झाली निकाली एक नंबर.
अरे कुस्तीची सुटी कपाट ना ऐक ना,
निमगाव भोगी गावची यात्रा यात्रा संपन्न झाली. आज अ, सांगता आहे यात्रेची आणि यात्रेच्या सांगतेच्या दिवशी अ, आपल्या आपल्या गावामध्ये आज पाऊस पावसाला पावसाचं क्लायमेट आहे, पाऊस पडायला सुरुवात झाली आहे आणि या पावसात आपल्या इथे अ, पावसामध्ये कुस्त्यांचा आखाडा चालू आहे, कुस्त्या खेळत खेळ चालू आहे.
सर तुमचा नंबर नंबर सांगा ना.
Nine double six
nine हां
double six four double three four one six one.
four one
हां, नितीन मोडवे.
मोडवे का बोरुडे?
हां, Modve Modve M O D H A V. हां,
अन्नापूरमध्ये म्हणा आकुडा आहे, बोलवा आखाडा बोलवायला लागेल अन्नापूर.
<laughs> तुम्ही सुद्धा तुमच्या चॅनलवरती टाकू शकता. यूट्यूब चॅनल चालू करून आहे ना, तुम्ही असे आखाडे जे जॉईन करताय ते व्हिडिओ टाकू शकता. पैलवान, <laughs> पैलवान नाव काय आपलं?
अर्धे खरंच
कुठं, गाव कोणतं? अरे वा, शिरूर, तुमचं स्वागत आहे आमच्या निमगाव गावामध्ये. आणि आतापर्यंत किती कुस्त्या खेळल्या तुम्ही?
आतापर्यंत लय खेळलो.
वा, आणि आता खेळ खेळायचं आहे ना आता? तुम्हाला शुभेच्छा आमच्याकडून आणि निकाली कुस्ती झाली पाहिजे.
हो, पर्सनल पर्सनल काढाय कुस्ती, पर्सनल व्हिडिओ काढाय.
हां हां हां
इंटरव्ह्यू द्या ना.
दादा नमस्कार. पैलवान, काय नाव आपलं?
अजित पवार.
अजित पवार या ठिकाणी आलेले आहेत आणि अ, स्वागत आहे तुमचं आमच्या निमगाव गावामध्ये.
बरेच आखाड्यात खेळलेले, नंबर बिंबर आहे.